काही दिवसात ना आद्या गावलाय, बरोबर दारात येऊन थांबलाय. गाडी गाडी घेऊन चाललेला होता. त्याला म्हणलं थांब, मी पण येणार आहे गावामध्ये. गावाला गावात कशाला चाललाय विचारलं तर तो म्हणतोय असंच चाललोय, तू आहेस म्हणून. आता मी ह्याला भेटायच्या अगोदर ह्यो गाडी घेऊन माझ्या दारात होता आणि आता ह्यो मला विचारायला लागलाय की तू आहेस म्हणून मी गावात चाललोय. तर त्यालाच विचारा आपण तू गावात कशासाठी चाललाय, कशाला चाललाय गावात बाबा?
टाइमपास असंच.
टाइमपासला? बरं बरं चाल चल जाय, आता मी पण करतो टाइमपास. मस्तपैकी विटा कसं दिसतंय बघा रात्रीचं, सगळ्या रोडनं लाईटिंग आहे अख्ख्या विट्यामध्ये आमच्या. तुमच्या पण असतेलच की. आधी आमचा गाडी चालू होती, आधी आधी गाडी बघा आधीची कसली खतरनाक आहे, एकदम आडवी तिडवी झालेली गाडी. आता मायणी रोडला चल.
पाटील पेट्रोल पेट्रोल पेट्रोल
हा हा पाटील बाबा मग मायणी रोडला तिथं वर वर भर इकडे इंडियन ऑइलला घालीत ना मधनं गाडी.
सगळे नाही.
हा लकडाच्या इथं घाल. मायणी रोड लागला बरं का आमच्या आद्याला. गल्ली बोळातनं वाकडं तिकडं फिरवून फिरवून जिथं सोपी वाट होती त्या वाटेनं न येता कुठल्या तर भलत्याच वाटेनं आम्ही आलोय. आता जरा वेळानं पेट्रोल पंपावर पण जाईल. आधी अँड मी आता लय हुशार बाबा, खतरनाक आहे. फायनली फायनली पेट्रोल पंप आला बर का. लांबच्या लांब जवळचा पेट्रोल पंप सोडून लांबच्या लांब आलोय आम्ही आता. पेट्रोल पंपावर तर कोण सुद्धा दिसेना झाले. आता फक्त आम्ही दोघं असणार. आम्ही गेले की आम्हाला पेट्रोल, एक जण एक कस्टमर आहे.
इकडे दोन मिनिटं.
आहेच असू दे. पेट्रोल पंपावर आम्ही आता आलोय आणि आता आपल्याला आपलं फॅन पण भेटले. ते फॅन बघा, हाय करा. सगळे आपले फॅन आहे, ते व्हिडिओ बघतात आपले.
बघा आली.
अजून एक जण यायला लागला, त्यांना आता मागच्या कॅमेऱ्यात घेतो. ही म्हणते ती रील स्टार ओळखला का, तर ही म्हणते नाही ओळखला. त्यांना विचारा ओळख खरंच ओळखला का नाही. Vishal Chothe ब्लॉगर माहित आहे का?
हा, आता समज.
आता कळले बरं का यांना. आवडतात ना व्हिडिओ?
हो, मस्त.
हा ओके ओके चालतंय. विटाच आहे म्हणलं हवा केलीच पाहिजे की. आता कि- कितीच टाकले राधे?
शंभर कोण चायनीज शंभर करतात.
शंभर शंभर रुपये जर पेट्रोल टाकले, डिझेल टाकायचं नाही ना?
नाही नाही
टू व्हीलर मध्ये कोण डिझेल टाकेल का?
झाला विषय संपला. आध्याचा शंभर रुपये पेट्रोलचा.
कुठं आहे फ्लॅश? फ्लॅशचं कुठं आहे? ऑन गेअर.
ना आहे की बरोबर येते येते व्यवस्थित. तालमीतल्याच बरं काही विट्यातली कुठली आपली आदर्शची आदर्शची तालीम आहे तिथली आहे ती.
गानवडचा पैलवान आहे.
पहिलवान खतरनाक आहे ती. बरं वाटलं व्हिडिओ चांगला असतो.
आपल्या फॅनला पण भेटलोय आपण. आता कुठं तर जाऊया दुसरीकडे. रोडला कमानी जवळ बरोबर एक प- चहाची टपरी दिसल्या, तिथं जाऊन आता चहा पितो. नाही बाद झालं, लय झालं.
दुसरीकडे काय कुठे क्वालिटी मिळत नाही.
आम्ही ते आम्ही ते ह्याच्यापाशी थांब थांबतो बाबा सारखं.
रस्त्याच्या कडेला आहे ती एवढं.
तिकडल्या साईडला जे कार्यालय झाले की वर कातर खटावच्या वर,
आम्ही पण
यांना पण घे.
तिथे एक चांगला मिळतो पहिला.
मंत्री कातरखटाव क्रॉस करून का अलीकडं.
पुढे गेल्यानंतर
एक देऊ काय?
अनेक देखता ते तिथे
थोडा मग.
एक तास करू नका.
तीनच लागतो दीड तास.
मी बरोबर फलटण मधनं कवठे मग माझ्या गाडीत तीन तास करू, पण ही रात्रीची वेळ असली की जरा अर्धा तास एक्स्ट्रा.
रात्रीचा लागा जरा प्रॉब्लेम येते त्याला, लाईटिंग वगैरे फिटिंग करता वेळ.
हे मी नाही हे ताणतलंय हे जास्त ताणायला लागते नाही.
आमचं बरोबर एकशे पंचावन्न घरापासून निघालं.
चला, झाला ना चहा पिऊन? हम्म, चला गाडी काढा आता. गाडीमध्ये पेट्रोल भरून झालं, चहा पिऊन झाला, आता गप गुमान घरी जातो. बाद झालं, लय लय फिरायचं झालं विट्यामध्ये बोंबलत. घरातले आता वाट बघायला लागली ती असं वाटतंय मला, पण मला नाही वाटत वा- वाट बघत असतील म्हणून. तरी पण जाऊन बसत्या घरामध्ये, कोणाचं काय काम बिम काय निघलं तर निघलं. चला, बाय बाय.